दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
घोटी police ठाणे हद्दीतील हॉटेल दीपाली येथे आठ ते दहा संशयितांनी हॉटेल चालकावर मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी police स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार तपास करत police पथकांनी संगमनेर हद्दीतील हिवरगाव पावसा परिसरातून आरोपी सुनील अर्जुन उदावंत तसेच एक विधी संघर्षीग्रस्त यांना पाठलाग करून ताब्यात घेतले आहे. तसेच त्यांची कसून चौकशी केली असता त्यांचे इतर साथीदार ऋषिकेश शिवाजी पद्मेरे, ओमकार भोसले, सार्थक धांगडे, अर्जुन उदावंत, दीपक बनसोडे, सचिन घाणे आणि इतर साथीदार यांच्यासह गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. तर यातील चार आरोपी फरार झाले आहेत. police पथक त्यांचा शोध घेत असून सदर गुन्ह्याचा तपास घोटी police ठाण्याकडील अधिकारी आणि अंमलदार करत आहेत. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, घोटी.